नमस्कार, लव्हली स्वरा चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि lakshamicha paulaniमध्ये आज आपण पाहणार आहोत, रोहिणी सगळं प्रॉपर्टी स्वतःच्या नाव करून घ्यायचा प्लॅन करत आहे. तिने प-, प्रॉपर्टीचे पेपर बनवून आणलेले असतात आणि ती रूममध्ये ठेवायला जाण्यासाठी वर जाऊ लागते. सरोज तिला विचारते काय आहे, तर ती सांगते मी बा मी ना पार्लरला गेले होते, आता मी माझं सामान रूममध्ये ठेवून येते, पण रूमचं दार जाम झाल्यामुळे ते उघडतच नसतं. ती खूप प्रयत्न करते, तिचा संताप झालेला असतो. त्यातच तिला फोन येतो राहुलचा. राहुलही फोन करून पाच लाख रुपये आई मला हवे आहे अशी मागणी करू लागतो. त्यावेळी ती म्हणते सध्या मी खूप महत्त्वाच्या कामामध्ये आहे, मला आबांची ह्या पेपर्सवर सही घ्यायची, मी पेपर्स तयार करून आणले, सगळी प्रॉपर्टी मी माझ्या नावावरती करून घेणार, इथे माझा प्लॅन चालू आहे, तुझं काय मध्ये मध्ये. त्यात आबा तिला सरस्वती पूजनासाठी सारखी हाक मारू लागतात. आता ही पिशवी कुठे ठेवावी म्हणून तिला प्रश्न पडतो. मग ती तिथे जवळ असलेल्या टेबल खालीच्याच कप्प्यामध्ये ठेवते आणि घाईघाईने मग खाली जाते. सगळ्यांना सांगू लागते माझं रूमचा दरवाजा लॉक झाला, मग मी, अ, वॉशरूमलासाठी गेस्ट रूमचाच वापर केला. मग आबा सगळ्यांना सगळ्यांना पूजा झाल्यानंतर हॉलमध्ये घेऊन बसतात. संध्याकाळी दशावताराचा कार्यक्रम करायचा आहे, त्याच्यासाठी आपण इथे तयारी करतोय, तर सगळ्यांनी इथे मदत करायची. रोहिणी तूही बस बरं, तिला रूममध्ये जाऊच देत नाही आबा. आणि बस तिथे बसल्यामुळे ती आता अडकलेली असते. आता आबा इथे कामवाल्या बाईला सांगतात की घरातली सगळी रद्दी तू घेऊन ये, आपण इथे दशावतारासाठी तीच रद्दी वापरायची आहे. मग ती कामवाली बाई जाते, नेमकी त्याच टेबलच्या खालच्या कप्प्यातले सगळे पेपर, सगळे रद्दी सगळी ती जमा करते आणि ती दशावताराच्या कामासाठी बाहेर घेऊन नेऊन ठेवते. आबा बाहेर गेल्यानंतर प्रत्येकाला कामं वाटून देऊ लागतात आणि इथे कलाला ती सांगू लागतात की तुझ्या हातात खूप छान कला आहे, तर तू दशावताराचे दहा चेहरे बनवायचे, हे काम मी तुला सोपवत आहे. आणि नातवांनाही सांगते, हे बघा मुलांनो, तुम्हाला मी आता महत्त्वाचं काम देतो, दशावताराची बॉडी तयार करायची. आता सगळं बॉडी पार्ट्स तिथे तुम्ही बनवायचे, ती जबाबदारी तुमची. प्रत्येकाने आपापली कामं समजून घेतली ना, चला आपल्या आपल्या कामाला लागा असं म्हणत आबा प्रत्येकाला कामाला पाठवतात. सुनांनाही महत्त्वाचं काम सांगतात की तुम्ही दोघीजणी दशावताराची क वस्त्र तयार करायची आणि छान प्रकारे वस्त्र नेसवून त्यांना दशावतारात तयार घेऊन करून आणायचं. इथे रोहिणी मात्र खूपच भांबवलेली असते, तिला तिची पेपर्स शोधण्याची घाई असते, इकडे तिकडे सगळीकडे शोधून ती दमलेली असते, काय कुठे गेले म्हणून ती आता संताप संताप करत असते. त्यात आबा तिला हाक मारून सांगतात की तू पूजेची सामग्री आणायची सगळी जबाबदारी तुझी असं म्हणत तिला घरामध्ये पाठवतात. इकडे कला दशावतारासाठी पेपर्स वगैरे घेऊन बसलेले असते. आबा तिला सांगतात या घराची परंपरा आहे की डोळे बंद करून दशावतारचे दहा तोंड करायचे, तू हे नक्की करू शकशील असं म्हणत तिचे डोळे बंद करून आबा तिला बसवतात आणि दशावतार तयार चे चेहरे तयार करायला लावतात. जेव्हा संध्याकाळी सगळेजण पूजेसाठी दशावतार जाळण्यासाठी बाहेर आलेले असतात त्याच वेळेला तिथे सगळेजण उभे असतात आणि त्याच दशावताराला जाळल्यानंतर काही पेपराचे तुकडे बाहेर पडतात. त्या पेपराच्या तुकड्यांमध्ये एक तुकडा असतो म्हणजे रोहिणीने तिच्या नाव करून घेण्यासाठी प्रॉपर्टी कागद असतात आणि त्यातल्या कागदावरती आता कलाची नजर पडते. आता कला तो पेपर वाचणार का? रोहिणीने केलेला पराक्रम सगळ्यांच्या लक्षात येणार का? आणि इथे रोहिणीचा मात्र संताप झाला आहे. तू माझ्या शिपटावर पाय दिला आहे, आता तुला आणि ह्या अद्वैतला लवकरात लवकर मी वेगळं करेल असा तिने आता पण घेतलेला आहे. आणि आबांसमोर इथे अद्वैत सांगतो, भगवंता तू ह्या दशावतारात आमचे सगळे दुष्ट शक्ती जी आहे ती जाळून टाक आणि चांगल्या स गोष्टींचा आनंद आमच्या घरात नांदू दे असं म्हणत देवाकडे प्रार्थना करतो. चला तर मग चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.